Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
संपूर्ण परांडा शहरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. अकरा महिन्यांपूर्वी एक बातमी आली होती. शिवसेनेचे माजी आमदार दिवंगत ज्ञानेश्वर पाटील यांचे उपचारादरम्यान पुणे येथील रुबी रुग्णालयात निधन झाले. यामुळे यावर्षी माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे गणेश मंडळ म्हणून ओळख असलेले माळी गल्लीतील जय हनुमान टेंबे गणेश मंडळाने स्वतः पुढे येऊन मिरवणुका काढायची नाही असा निर्णय घेतलाय. शनिवारी गणेशाचा निरोप होत असताना यावेळी माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या काळचा गणेशोत्सव अनेकांच्या नजरेसमोरून पुन्हा एकदा जागा झालाय. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभावी वक्तृत्व तसेच तेजस्वी व्यक्तिमत्व याच्याकडे ते आकर्षित झाले. त्यामुळे त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिवसेनेसाठी अर्पण करण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात एका सामान्य कार्यकर्त्यापासून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या कार्यपद्धतीत प्रचंड झपाटलेपणा होता. त्यांच्या निष्ठेमुळे आणि कार्यक्षमतेमुळे शिवसेनेला परांडा मतदारसंघात एक पूर्णवेळ कार्यकर्ता मिळाला. त्यांच्या कामाची धडाडी पाहून पक्षाने त्यांना परांडा तालुका प्रमुखपदाची जबाबदारी दिली. त्यानंतर त्यांनी पक्ष बांधणी करून सन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत आमदार म्हणून काम पाहिले. परिसरातील लोक आपल्या अडचणी, समस्या घेऊन माजी आमदार कैलासवासी पाटील यांच्याकडे येत. त्या समस्या अतिशय तत्परतेने सोडवत. त्यांची काम करण्याची पद्धत नेहमीच थेट आणि कृतिशील होती. बघतो, नंतर बघू असे म्हणणे त्यांच्या स्वभावात नव्हते. जर तक्रार योग्य वाटली तर ते संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ फोन करत आणि प्रसंगी काम होत नसल्यास कठोर पावले उचलायला मागेपुढे पाहत नव्हते. त्यामुळे पोलीस आणि प्रशासन यांच्यात त्यांचा चांगलाच धाक होता. धार्मिक बाबतीत माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील अतिशय श्रद्धाळू आणि कडक होते. त्यांनीच माळी गल्लीतील श्री हनुमान मंदिरात जय हनुमान टेंबे गणेश मंडळाचे नेतृत्व केले. अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले. पालखी व दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. त्यांच्या या धार्मिक आणि सामाजिक कार्यामुळे त्यांना माऊली ही उपाधी मिळाली. गणेशोत्सवात मंडळांना भेट देण्याची कैलासवासी पाटील यांची परंपरा गणेशोत्सवाच्या काळात सार्वजनिक मंडळांना तसेच काही कार्यकर्त्यांच्या घरगुती गणपतीला भेट देण्याची परंपरा माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांची होती. ग्रामीण व शहरातील प्रत्येक सार्वजनिक मंडळांना ते भेट देत असत.
प्रामुख्याने शहरातील माळी गल्लीतील जय हनुमान टेंबे गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीतील आरतीसाठी आवर्जून उपस्थित असायचे. मिरवणुकीत मानाचे टेंबे पेटवल्यानंतर त्यांची काळजी घेण्यासाठी पदाधिकाऱ्यांना सूचना करायचे. त्या मिरवणुकीवर लक्ष ठेवायचे. यावर्षी जय हनुमान टेंबे गणेश मंडळ मिरवणूक विना गणेशमूर्ती विसर्जित करणार. माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या पुण्यातील रुबी रुग्णालयात गेल्या वर्षी शस्त्रक्रियाही करण्यात आली होती. पण काही कालावधीनंतर उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. यामुळे यावर्षी जय हनुमान टेंबे गणेश मंडळाने मिरवणूक विना विसर्जित करण्यात निर्णय घेतला आहे. केवळ जागेवरच मानाचे पाच टेंबे पेटवून श्री गणेशाची आरती शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते करण्यात येईल, अशी माहिती जय हनुमान टेंबे गणेश मंडळाचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी दिली. विद्युत रोषणाईचा झगमगाट असला तरी एकशे एकावन्न मानाचे टेंबे या विसर्जन मिरवणुकीत असतात. त्या काळात विजेची सोय नसल्याने या मिरवणुकीत टेंबे घेऊन उजेड केला जात असे. सध्या विजेचा झगमगाट असला तरी आजही मानाचे टेंबे घेऊनच मिरवणूक काढली जाते. काही जण नवसपूर्तीचे टेंबे मिरवणुकीत हाती घेऊन सहभागी होत नवस फेडतात. जय हनुमान टेंबे गणेश मंडळाच्या श्री गणेशाची माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते आरती करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात येत असे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.